नमस्कार, मी रेणुका. न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण वेगवेगळ्या बातम्यांचा आढावा कायमच घेत असतो आणि त्यातली सुरुवातीची आपण बातमी बघतोय. मुख्यमंत्र्यांनी नाशिकचे शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांना भेटीसाठी बोलवणे, त्यामुळे नाशिकचा तिढा सुटणार का याबद्दल देखील उत्सुकता आहे. मुंबईमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसची महत्वाची बैठक आहे आणि अजित पवारांच्या उपस्थितीत यात बैठकीत प्रचाराची रणनीती ठरू शकते. जागा वाटपाचा घोळ मविआचा अजूनही संपत नाही, कारण वर्षा गायकवाड आज दिल्लीमध्ये हायकमांडची भेट घेण्यासाठी जात आहेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची पाचव्या यादीत एकूण दहा उमेदवारांची नावं जाहीर झाली आहेत आणि प्रकाश आंबेडकरांची आज पत्रकार परिषद देखील होणार आहे. तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणूक प्रक्रियेला आजपासून सुरुवात होते आणि एकोणीस एप्रिलपर्यंत अर्ज भरता येणार आहेत आणि तिसऱ्या टप्प्यासाठी सात मेला मतदान होत आहे. भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारासाठी ते गोंदियामध्ये सभा घेत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नांदेड दौऱ्यावर आहेत. बाबुराव कदम यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री तिथे दाखल होत आहेत. तर उद्धव ठाकरे आज पालघर दौऱ्यावर आहेत आणि भारती कांबडी यांच्या प्रचारासाठी ते तिकडे दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीरमधल्या उधमपूरमध्ये आहेत आणि तिथे कडेकोट सुरक्षा व्यवस्था देखील तैनात करण्यात आली. मुंबईसाठी राजकीय बातम्यांव्यतिरिक्त महत्वाची बातमी ती म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या अनेक भागात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस झालाय आणि अंगावर वीज पडून परभणीमध्ये दोन जणांचा मृत्यू झालाय. या सगळ्या तर बातम्या आहेतच, पण आणखीन एक महत्वाची बातमी सध्या आपण जाणार आहोत थेट त्याच्या बातमीसाठी. विजय देसाई आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. वसईच्या किल्ल्याच्या जवळ गेल्या पंधरा दिवसांपासून बिबट्याची दहशत कायम आहे आणि इकडे जे पथक येत आहे ते बॅनर लावले जात आहेत, तिथे पहारा देण्यासाठी ते पथक येतं, पण हे बॅनर लावून बिबट्या पळणार आहे का? आणि आतापर्यंत जे अनेक घटना घडल्या आहेत त्याच्यावर नेमकं उत्तर कसं काढायचं यासाठी तिथले नागरिक आता आक्रमक झालेत आणि म्हणूनच नेमकं काय घडतंय ते समजून घेऊयात. आता आपल्या सोबत आहेत विजय देसाई आहेत ते आमचे प्रतिनिधी आणि त्यांच्यासोबत तिथले काही स्थानिक देखील. विजय, नेमकं पहिले सांगाल काय घडतंय आणि मग ते बॅनर देखील दाखवाल, मग आपण जे आजूबाजूला लोक आहेत त्यांच्याशी देखील बोलूयात.
रेणुका, गेल्या पंधरा दिवसापासून वसईचा किल्ला हा दहशती बिबट्याच्या दहशतीखाली आहे आणि या बिबट्याच्या दहशतीमुळे लोक, पर्यटक असतील किंवा नागरिक असतील, हे या ठिकाणी यायला सुद्धा घाबरतायत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणचं जे वन खातं आहे ते फक्त बघ्याची भूमिका आणि फक्त पहारा देत आहे असं लोकांचा आरोप आहे. लोक सांगतात की या ठिकाणी एकही पिंजरा आणलेला नाही. तिथले जर लोकांना, स्थानिक लोकांना विचारलं तर ते आम्हाला सांगतात की आम्ही पिंजरा आणतो आणि घेऊन जातो. एवढं सोपं आहे का? लोकांचं सुद्धा असं म्हणणं आहे, हे एवढे मोठे पिंजरे जे असतात ते आणणं एवढं सोपं आणि उचलून नेणं हे इतकं सोपं आहे का? कारण त्याला मोठं मोठी ताकद लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या हे जे पिंजरे तुम्ही आणताय म्हणतात तर त्याच्यामध्ये काहीतरी खायला ठेवलं पाहिजे, त्याला एखादा भक्ष्य त्याचं ठेवलं पाहिजे तर तो त्या पिंजऱ्यामध्ये जाईल, नाहीतर तो आतमध्ये आपला कसा काय जाऊ शकतो असा सुद्धा नागरिकांचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी त्यांनी बोर्ड लावलेला आहे बिबट्याला, बिबट्यासाठी खास लावलेला आहे. वन विभाग, महाराष्ट्र शासन वन विभाग, डहाणू वन परिक्षेत्र मांडवी, आपल्या विभागात बिबट्याचा वावर सुरू असल्याची शक्यता असल्याने आपण खालील सर्व सूचनांचे तंतोतंत पालन करावे व वन विभागात सहकार्य करावे, असं अशी बॅनरबाजी केलेली आहे. बिबट्यापासून खबरदारीचे उपाय, आपल्यावर बिबट्याचा हल्ला होऊ नये यासाठी घ्यावयाची काळजी, रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर पडणे टाळा, बिबट्या रात्रीच्या वेळी जास्त सक्रिय असतो, पाळीव शेंड्या, मेंढ्या, कोंबड्या, गाय, म्हैस इत्यादी प्राण्यांना बंदिस्त आणि सुरक्षित जागी ठेवा. रात्रीच्या वेळी दरवाजे व्यवस्थित लॉक करून बंद करा. तसेच अंगणात किंवा घराच्या बाहेरील उघड्यावर झोपणे टाळा. रात्रीच्या वेळी लहान मुलांना व वृद्धांना एकटे सोडू नका. रात्रीच्या वेळी एकटे पायी फिरताना टॉर्च, काठी बाळगा, मोठ्याने म्युझिक लावा. परिसरात कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करा. तसे न केल्यास भटक्या कुत्र्यांची संख्या वाढते व बिबट्या त्याकडे आकर्षित होतो.
इकडच्या नागरिकांचा नेमका काय आरोप आहे आणि गेल्या किती दिवसांपासून इथल्या नागरिकांना नेमका काय काय त्रास सहन करावा लागतो?
काय सांगाल, तुम्हाला नेमका काय त्रास सहन करायला लागतोय?
गेल्या पंधरा दिवसापासून बिबट्यांचा वावर या वसई किल्ल्यामध्ये आहे. इथले भरपूर नागरिकांना जर त्रास आहे, भीतीचं वातावरण आहे. आजूबाजूला दहा हजारच्या वरती लोकसंख्या आहे. विद्यार्थ्यांना इकडनं शाळेत जावं लागतं, कॉलेजला जावं लागतं, चाकरमानांना कामाला जावं लागतं. प्रशासन इकडचं वन खातं फक्त बघायची भूमिका यांनी घेतलेली आहे. बाकी इकडे कारवाई काय झालेली आम्हाला दिसत नाहीये. इकडे लिहिलेलं आहे, मला वाटते जे काय बोलतो त्याला आम्ही फक्त लोकांना खबरदारीची सूचना दिलेली आहे.
नियमावर.
बाकी याच्या पुढे यांनी काहीही कारवाई, रात्रीच्या वेळी इकडे आलेले फक्त ते मस्त दोर लावून बसलेले असतात. इतक्या रात्री येतो, दिवसा झोपतो. एवढं आपलं वन खातं एवढं खराब चलन दिसते की ड्रोनची सुविधा यांच्याकडे नाही आहे की काहीतरी आपण खबरदारी घ्यावी, यांचं कोणालाच पडलेलं नाहीये. बिबट्याने कोणाला हल्ला केला का आम्हाला विचार, बिबट्याने कोणाला हल्ला केला तर नरभक्षक होईल तेव्हा आम्ही कारवाई करू. आम्हाला नागपूरची परमिशन लागते, बाकी सगळे इलेक्शन मध्ये बिझी आहेत. या इकडे वन खात्याचं काही दुर्लक्ष नाहीये. आम्हाला अशी भीती आहे, हा बिबट्या जर नागरिक वस्तीत शिरला आणि नागरिकांनी कायदा हातात घेतला तर याची पूर्ण जिम्मेदारी ही वन विभागाची राहील.
वन विभागाची तुम्ही काय सांगाल?
खरं आहे ते, कारण आज जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष नागरिकांचं संपूर्ण ज- जीवन आहे ना ते विचलित झालेलं आहे. लोक आजही कुठे फिरायला घाबरतात. आता या बाजूला थोड्या वस्त्या आहेत, किल्ल्याच्या बाजूला जी लोकवस्ती आहे ती कोळी समाज किंवा ख्रिश्चन अशी जी वस्ती आहे चे व्यवहार प्रमाणे इतर पर्यटक जे येतात ते ठप्प झालेले आहे. आणि लोकांमध्ये जे ज्येष्ठ नागरिक वगैरे फिरण्यासाठी इथे किल्ल्यामध्ये येतात त्यांचंही इथनं येणं कमी झालेलं आहे. या अशा परिस्थितीत वन विभाग आपली काय काळजी घेतो? तर त्याने फक्त बॅनर केलेत, बॅनरवर नियम टाकलेत आणि बॅनरच्या अनुषंगाने लोकांना त्यांनी अ, नियमावली ब- दाखवलेली आहे. पण अशा परिस्थिती एवढी परिस्थिती हाताळून चालणार नाही. पुढे काय, त्या बिबट्याचं काय झालं, तो रात्री काय खातो की नाही, त्याला पाण्याची व्यवस्था काय आहे की नाही, मग असं नसेल तर तो नि- नक्की बिबट्या बाहेर येईल ना.
तर तो नक्कीच ते येऊ शकतो. तर त्या पिंजऱ्याची अवस्था अशी झालेली आहे की तो पिंजऱ्यात बिबट्या येत नाहीये. तर इतरही काही मार्ग किंवा टेक्निकल गोष्टी आहेत ज्या आपल्या भारतामध्ये वन विभाग सक्षम आहेत, तर त्याचंही ते अनुकरण करून त्याचा उपयोग करून लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करावं अशी नागरिकांची अपेक्षा आहे. आणि जर का हे झालं नाही तर एकदा भडका उडाला नागरिकांचा तर नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, हे आपण वन विभागाला आणि सरकारला सांगू इच्छितो. धन्यवाद.
अ, तुम्ही काय सांगाल सर?
साहेब म्हणतात तसे सगळेजण म्हणालो आम्ही त्याप्रमाणे पंधरा ते वीस दिवस झाले हा बिबट्या फिरतोय. काय आता हे प- प- प्रत्येकाला असं होतं की काल आम्हाला दिसला, तो म्हणेल आम्हाला दिसला, अशा रीतीने सगळ्या गोष्टी होतात. परंतु त्याला पकडण्यासाठी इकडे काहीच सोय केलेली नाहीये. आता लोक म्हणतात की बाबा पिंजरे लावले, पण आम्ही तर अजून तरी कुठे पिंजरे लावले नाही. पिंजरे कुठे तर ते कुठे जिकडनं तो आतमध्ये, जिकडनं येतो आतमध्ये येतो, काय परत तिकडनं बाहेर जाणार आहे का कसं काय माहित नाही. परंतु पिंजरे हे एक लावण्यापेक्षा दोन चार ठिकाणी लावा, एकाला काय प्रत्येकाला काय त्या साईडने देणार नाही, आणखीन कुठे राहू शकतो तो. तर त्या दृष्टीने पण विचार केला पाहिजे. जिकडे बऱ्याचशा जागा आहेत की जिकडे तो पाणी प्यायला येतो, उदाहरणार्थ त्या देवळाच्या जवळ मोठं तळ आहे, तिकडे पाण्याला पाण्यासाठी येत असेल तर त्या पण ठिकाणी पिंजरा बिंजरा लावून त्या ठेवलं पाहिजे. आणि काय कोंबडी बिंबडी लावून तो काय येणार नाही, एखादं काय भोकड बिकड असं काय बांधला की बा त्या दृष्टीने तो येऊ शकेल. तर ह्या गोष्टीचा पण एक विचार केला पाहिजे. आता काय झालंय की सगळीकडे डायबिटीसचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे ग- घरेलू बायकांना ज्यांना घरी कामाला जाण्यासाठी डबे बिबे बनवायला लागतात, त्या बिचाऱ्या बायका पाच वाजता किल्ल्यामध्ये वॉकला जातात. आता त्यांचं पण जाणं बंद झालेलं आहे, त्या पण घाबरतात इकडे येण्यासाठी. तर हा जो बिबटा आहे तुम्ही पकडा नाही, कुठे न्यायचा तिकडे न्या, पण हे लवकरात लवकर वसईकरांना ह्याच्यातून सोडवा. आता अक्षरशः मध्ये हळूहळू ते प्रकरण वाढत चाललेलं आहे, तापत चाललेलं आहे. हे काय चाललंय आम्हाला पण काय समजत नाही. कोण म्हणतं नागपूरवरनं परमिशन घ्यायला लागते, तर आहेत ना ते काय मुंगटवार आहे, तिकडनं बरेच जणांनी क- संपर्क पण सा- साधला त्यांच्या ऑफिसला, परंतु काहीही त्याच्यावरती उपाय झालेले नाहीये. त्यामुळे प्रशासन त्याच्यामध्ये सिरियस आहे की नाही हे पण विचार करण्यासारखं आहे.
विजय आणि त्यांच्या भावना आपण अगदीच समजू शकतो.
प्रशासन
विजय, धन्यवाद. तो बॅनर देखील आपण बघितला आणि तिकडच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील. धन्यवाद. वसई किल्ल्यामधली ही बातमी ज्याच्याविषयी आता आपल्याला विजय देसाई सांगत होते, वन विभागाला बिबट्या पकडणं जमत नसेल तर आम्हाला परवानगी द्या अशी मागणी इथले नागरिक करतायत. आणि हा बॅनर देखील आपण बघितला, पण बॅनर लावून बिबट्या पळणार आहे का असा प्रश्न देखील इथे नागरिक उपस्थित करतायत. कारण या भागामध्ये मॉर्निंग वॉक करणारे लोक असतील किंवा आजूबाजूला जर तिथून बिबट्यानं हल्ला केला तर ते किती महागात जाऊ शकतं असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलात. विजय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आपण पुढच्या बातमीकडे जातोय आणि पुढची एक महत्वाची राजकीय बातमी अशासाठी आहे, कारण घडलंय असं की मनसे पक्षप्रमुख raj thackeray यांनी पंतप्रधानांना लोकसभा निवडणुकीत भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला आणि त्यांनी गुढीपाडव्याला त्यांची जी सभा होती त्याच्यामध्ये हा बिनशर्त पाठिंबा देखील जाहीर केला. पण आता महायुतीच्या प्रचाराच्या बॅनरवर raj thackeray यांचं नाव आणि फोटो आहे आणि त्याची सुरुवात आता झालेली आहे, कारण महायुतीच्या बॅनरवर त्यांचा फोटो दिसलाय. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. जितेंद्र जाधव आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, व्हेरी गुड मॉर्निंग. आणि ही बातमी नेमकी काय आहे ती सांगायची आहेच आपल्याला. मी पहिले फोटो दाखवते नेमका काय आहे आणि मग तुमच्याकडे आपण याल. तुम्ही जर आता फोटो बघत असाल तर तुम्हाला दिसतंय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देशाच्या विकासाचा ध्यास नवा आणि सुनेत्रा अजितदादा पवार यांचा फोटो इथे आहे. आणि तुम्ही एकीकडे बघत असाल तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनंतर राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि त्यानंतर raj ठाकरेंचा फोटो आहे, त्याच्यानंतर रामदास आठवलेंचा फोटो आहे आणि त्याच्यानंतर महादेव जानकर, असे सगळे फोटो सध्या आपण इथे बघतोय. ही सुरुवात आहे असं म्हणता येईल जितेंद्र, कारण परवाच्या गुढीपाडवाच्या मेळाव्यानंतर त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला आणि एकीकडे नवीन राजकीय पर्वाला सुरुवात झाली असं म्हणता येईल.
आपण बघितलंय रेणुका, राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर महायुतीबरोबर अजितदादा गट गेलेला आहे आणि आपण बघितलंय की कधी नव्हे म्हणजे पंचावन्न वर्षात जे घडलं नाही ते आता भाजपला घडवायचंय, कारण का यांना गेल्या अनेक वर्षांपासून अ, निष्ठावान उमेदवार मिळत नव्हता आणि विजयी होणारा उमेदवार मिळत नव्हता. आणि आता भाजपने अ, पवार कुटुंबियामध्ये उभी फूट पाडून आता पवार कुटुंबियातलाच एक व्यक्ती महायुतीमध्ये घेतलेला आहे आणि पवार कुटुंबातल्या सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभेकरता उमेदवारी दिलेली आहे. आपण बघितलंय की गुढीपाडव्याला raj thackeray यांची सभा झाली, परंतु दोन हजार चौदाला raj thackeray वेगळ्या गटात होते, दोन हजार एकोणीसला raj thackeray महाविकास आघाडी बरोबर होते आणि आता raj thackeray हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि तिसऱ्यांदा त्या पंतप्रधान होण्यासाठी त्यांनी सांगितलंय की आपण बिनशर्त सर्व महायुतीच्या उमेदवारांना विजय करण्यासाठी प्रयत्न करायचे आणि विधानसभेच्या कामास कामाला लागा असा त्यांनी संदेश दिला. आणि त्यानंतर भाजपचे पदाधिकारी असतील किंवा महायुतीचे पदाधिकारी असतील यांनी जे काय त्या त्या भागामध्ये जे प्रचाराचे पत्रक असेल त्या प्रचार पत्रकावर आपल्या मतदानाचा टक्का घटू नये, घसरू नये म्हणून आपण बघतोय की या प्रसिद्धी पत्रकावर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोटो आहे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis चा फोटो आहे, आपल्या अजितदादा गटाचे अजितदादांचा फोटो आहे. त्यानंतर मनसेचे जे प्रमुख आहेत raj thackeray यांचा फोटो त्यामध्ये देण्यात आलाय आणि नंतर त्यांच्या बाजूला रामदास आठवले, रासपाचे महादेव जानकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदाभाऊ खोत यांचा फोटो देण्यात आलाय. आम्ही आपण बघतोय की ही सुरुवात बारामतीपासून म्हणजे आता पुण्या मुंबईमध्ये तर आपण बघितलं, परंतु आता याची सुरुवात बारामतीमधून झालेली आहे. आता काल आपण बघितली की सासवडमध्ये जी सभा झाली माजी मंत्री vijay shivtare यांची, आपण बघितले कधी न येणारे नेते एकाच मंचावर आपल्याला बघा बघायला मिळाले. आणि आपण बघितलं की vijay shivtare यांनी भूमिका घेतली होती की बारामती लोकसभेकरता आपण अपक्ष निवडणूक लढवायची, परंतु वारंवार त्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर बैठका झाल्या आणि त्यानंतर साधारणतः मुंबईमध्ये devendra fadnavis असतील, अजितदादा असतील यांची संयुक्तिक बैठक घेण्यात आली आणि आपण उभं राहिल्यामुळं महायुतीला कसा धक्का पोहोचू शकतो, त्यामध्ये महायुतीचं उमेदवार कशा अडचणीत येऊ शकतो आणि म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे, महायुतीचा उमेदवार अडचणीत येता कामा नये आणि म्हणून त्यांची अशी संयुक्तिक बैठक झाली. त्यामध्ये पुरंदरचे काय जनतेचे प्रश्न असतील, पुरंदरचे पाण्याचे काय प्रश्न असतील, पुरंदरचे एम I D सीचे प्रश्न असतील, पुरंदरचे विमानतळाचे प्रश्न असतील, असे सर्व प्रश्न माजी मंत्री vijay shivtare यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितले. त्याबरोबर त्यांच्याबरोबर devendra fadnavis असतील, अजितदादा असतील, हे प्रश्न सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आपण बघितले की कालच्या सभेमध्ये जे काय विकास काम आहेत ते गतीने कशी नेता येतील आणि आपण कालच्या सभेमध्ये देखील बघितले की अजितदादांनी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये सांगितले की आपण गेली दहा वर्षामध्ये जी कामं इथल्या खासदारांनी जी काय केले ती दाखवा किंवा ती ती बघा आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे उमेदवार दिलेला आहे, आपलं मत त्यांनी जाहीर सभेत सांगितलं की ही सभ ही मत सुनेत्रा पवार यांना नसून पंतप्रधान नरेंद्र मोदींना मत त्या ठिकाणी आपण द्यायचंय आणि महायुतीचा उमेदवार विजयी करायचा आहे आणि आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त विकासाची गंगा कशी आणता येईल, जास्तीत जास्त विकास कसा करता येईल याकरता आपण प्रयत्न करण्यात करणे गरजेचं आहे. आणि त्यांनी एक उपमा पण देखील दिली रेणुका, ते म्हणले की आप ज्या पद्धतीने उजनी आणि उजनी सारखे धरण आहे, उजनी आणि कोयना सारखे धरण आहे, परंतु केंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी हे समुद्रासारखं म्हणजे आर्थिक परिस्थिती तिथं आहे आणि जर का केंद्राच्या काही योजना आणायच्या असतील तर आपल्याला इथून खासदार प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून देणं गरजेचं आहे. त्यामध्ये त्यांनी अनेक उल्लेख केला, मेट्रोचा असेल, रेल्वेच्या लोकल रेल्वेचा असेल, असे अनेक मुद्दे कालच्या सभेमध्ये घेण्यात आले. आणि आपण बघतोय रेणुका, आज आता आपल्या मताचा टक्का कुठेही घसरू नये म्हणून त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो आहेच, परंतु कुठलाही नेत्यांचा फोटो समजा टाकला नाही तर कार्यकर्ते नाराज होऊ नयेत म्हणून त्यांनी आता.
आणि त्याची काळजी इकडे घेण्यात आली आणि म्हणूनच raj thackeray यांच्या फोटोचा इथे समावेश करण्यात आला. धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. कारण आपण बघतोय सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या प्रचाराचा जो फोटो आहे, जे पोस्टर आहे आणि त्याच्यामध्ये raj thackeray यांच्या फोटोचा समावेश देखील करण्यात आला. धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. एकीकडे आपण ही बातमी तर बघितलीच आणि त्याचबरोबर इतरही काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत. एकीकडे बारामतीतून आलेली ही बातमी, नाशिकमधून एक महत्त्वाचा अपडेट येत आहे, कारण नाशिकच्या जागेचा तिढा सुटणार का याकडे लक्ष आहे, कारण मुख्यमंत्र्यांकडून शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांना बोलावणं आल्याचं कळतंय आणि अजय बोरस्ते आता ठाण्याकडे रवाना झाले असं कळतंय, कारण त्यांच्या नावाची गेल्या चार दिवसांपासून चर्चा सुरू आहे आणि हेमंत गोडसे यांच्याऐवजी बोरस्ते यांना सेनेकडून उमेदवारी देण्याची मागणी देखील होते आणि त्या दृष्टीने हे पाऊल उचललं जात आहे असे सध्याचे संकेत आहेत असंच म्हणावं लागेल. एकीकडे पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीचा प्रचार वेगानं होतोय आणि तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. बारामती, रायगड आणि कोल्हापूरसह अकरा मतदारसंघांमधल्या मतदानाची अधिसूचना जारी करण्यात आली आहे आणि आता आजपासून उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहेत. पण तिसऱ्या टप्प्यात म्हणजे ज्याच्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग बद्दल मात्र अजूनही महायुतीचा निर्णय झालेला नाही आणि या उरलेल्या जागांची यादी नेमकी कधी होणार हे अजूनही स्पष्ट होऊ शकत नाही. फक्त चर्चा सुरू आहेत, बैठका सुरू आहेत. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ महायुतीतली शिवसेना लढणार की भाजप हेच अजून कळू शकलेलं नाही आणि त्यामुळे या बातमीकडे देखील लक्ष असणार आहे. ही बातमी आपण बघितली आणि म्हणजे ही निवडणुकांच्या संदर्भातली बातमी बघितली आणि आज मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची एक महत्वाची बैठक होईल चार वाजता अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये. लोकसभा निवडणुकींच्या प्रचारासंदर्भातली रणनीती ठरवण्यासाठी या बैठकीची बैठकीचं आयोजन करण्यात आल्याचं देखील कळतंय. त्यामुळे अशाच पद्धतीचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. आता हे फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये इथेच थांबूयात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.